नमस्कार मित्रांनो, राज्यातील आजच्या घडामोडी ज्या की शेतकऱ्याशी निगडीत आहेत यावर आज आपण लक्ष देणार आहोत. प्रत्येक अपडेट ही फक्त थोडक्यात देण्याचा प्रयत्न असून यासाठी आता अपडेटला चालू करूया. ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग, शेतावर जाण्याचे पायमार्ग व गाडी मार्ग तसेच शिव आणि पाणंद रस्त्यांना आता स्वतंत्र क्रमांक दिला जाणार असून शेतकऱ्याला मिळणार आता स्वतंत्र मार्ग क्रमांक, राज्य शासनाचा निर्णय. दुधाळ जनावरांना लसीकरण आणि जंतनाशक औषध वेळोवेळी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आता विशेष कार्यक्रम राबवला जाणार. लंपी, घटसर्प, फऱ्या, लाळ खुरकत यासारख्या रोगांना प्रतिबंधात्मक लस प्रत्येक गोठ्यावर शासन पोहोचवणार. धाराशिवला मूग आणि उडदाचे पीक कापणी प्रयोग सुरू झाले असून जिल्ह्यातील सततच्या पावसाने आणि अतिवृष्टीने झालेल्या पिकाच्या नुकसानीचा अंदाज येणार, त्यावर ठरणार उंबरठा उत्पादन आणि पीक विमाही ठरणार. राज्यात इतर जिल्ह्यातही खूप मोठे नुकसान. सर्वोच्च न्यायालयाने इथेनॉल वापराविरोधात याचिका फेटाळली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. इथेनॉल निर्मितीमुळे शेतकऱ्यांना ऊसाच्या दरात वाढीव किंमत, यामुळे देशातील 5 कोटी शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. पशुपालन हा शेतकऱ्यासाठी मुख्य व्यवसाय बनत चाललेला असताना यासाठी बहुवार्षिक चाऱ्याचे नियोजन करण्यासाठी नेपियर, गिनी गवत, मका, ज्वारी, बरसीम, ल्युसर्न यासारख्या चारा लागवडीसाठी शासन देणार प्रोत्साहन. द्राक्ष आणि आंब्यासाठी आता राज्य शासनाने पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्याचा निर्णय झाला. उत्पादन घटल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे हा योजनेचा मुख्य उद्देश. शेतकऱ्याच्या तक्रारी सोडवण्यासाठी एक स्वतंत्र पोर्टल तयार करण्याची घोषणा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सोमवारी 1 सप्टेंबर रोजी केली आहे. सध्याचे विविध पोर्टल बंद करून एकच पोर्टल चालू केले जाणार. पिकांच्या संरक्षणासाठी लागणारी ताडपत्री आता 50% अनुदानावर मिळणार असून पावसापासून काढलेल्या पिकाच्या संरक्षणासाठी लागणाऱ्या ताडपत्रीसाठी आता पंचायत समिती, गट विकास अधिकारी आणि तालुका कृषी कार्यालयात अर्ज करावा लागणार. हमीभाव कापूस खरेदी लवकरच सुरू होणार असून 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू झाली. कपास किसान या ॲपवर करावी लागणार नोंदणी. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा येत्या 8 तारखेला खात्यावर जमा होण्याची शक्यता असून लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता हा देखील 8 तारखेला जमा होण्याची शक्यता. तर मित्रांनो, आजच्या या माहितीसह येथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.